श्रोते हो, तुम्ही माझे दोन्ही व्हिडिओ पाहिले, ऐकले. तुम्हा सगळ्यांनी मेसेज करून, फोन करून माझं अभिनंदन केलं आणि कथेत पुढे काय होतं याची उत्सुकता लागून राहिली आहे असंही सांगितलं. माझ्या कथांचं कौतुक केल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. आज ज्या कथेचा मी अल्प परिचय करून देत आहे त्या कथेचं नाव आहे ते सात दिवस. कथेची नायिका शेवंता ही मोलकरीण आहे. लहानपणापासून तिचं आयुष्य हाल अपेष्टा सहन करतच गेलेलं आहे. संसारातही तिला काही सुख मिळत नसतं. नवऱ्याचं मारहाण करणं, दहा घरची कामं करून दमणं हीच तिची दिनचर्या असते. चला तर मग ऐकूया या कथेची झलक. शेवंताने डोळे उघडले आणि संभ्रमित होऊन ती इकडे तिकडे बघू लागली. दवाखान्याच्या एका मोठ्या खोलीत ती पलंगावर झोपली होती. तिने खोलीत नजर फिरवली. रांगेत ठेवलेल्या काही पलंगावर रुग्ण कण्हत पडले होते. त्यांचे नातेवाईक चिंताक्रांत चेहऱ्याने शेजारी उभे होते. दोन नर्स पांढरे शुभ्र कपडे घालून खोलीभर सगळ्या रुग्णांची काळजी घेत फिरत होत्या. तिला आठवलं, शेवटच्या घरचं काम संपवून आपण बस स्टॉपकडे निघालो आणि रस्ता ओलांडताना अचानक कसला तरी जोराचा धक्का लागून आपण खाली पडलो. आपल्या आजूबाजूला लोकांनी गर्दी केली. आपल्याला रिक्षात घालून दवाखान्यात आणलं आणि या गुबगुबीत पलंगावर झोपवलं. बस, या मऊ गादीवर टाकल्या क्षणी आपल्याला गाढ झोप लागली. तिने थोडीशी मान उंचावून पाहिलं. जवळच तिचा नवरा गंभीर चेहऱ्याने कोणाशी तरी बोलत उभा होता. त्याला आपली काळजी करताना पाहून तिला अतिशय आनंद झाला. काल रात्रीचा नवऱ्याचा दारू पिऊन केलेला धिंगाणा तिला आठवला. त्याने केलेली मारहाण आठवली आणि तिचा दंड परत एकदा ठणकला. काल त्याने तिच्या दंडावर फेकून मारलेल्या तांब्याने तिचा दंड काळा निळा झाला होता आणि दिवसभर काम करताना दुखतच होता. आता चांगली अद्दल घडली मेल्याला. तिने डोळे उघडलेले पाहून एक नर्स तिच्याजवळ आली आणि मग डॉक्टरला बोलवायला धावली. नवराही धावून पलंगाजवळ येऊन उभा राहिला. तिने घाबरून डोळे बंद केले. आता आपण बरे झालो असे जर यांना कळले तर हा आपल्याला या मऊ गादीवरून उचलून घरी घेऊन जाईल आणि मग तेच कामाचं रहाट गाडगं, तीच मारहाण आणि तेच खाण्यापिण्याचे हाल.
पण आपण इथे कसे आलो? काल नक्की काय काय झालं होतं? तिने परत आठवण्याचा प्रयत्न केला. शेवटच्या घराचं काम संपवून आपण बिल्डिंग खाली उतरलो. मे महिन्याचा उन्हाळा आणि मुंबईची दमट हवा. अंग नुसतं घामाने चिंब भिजलं होतं आणि थोडं थकल्यासारखंही वाटत होतं. क्या हुआ शेवंता? वॉचमनने आपल्याला हटकलं होतं. थोडं गरगरतंय बाबा, आपण त्याच्या जवळच्याच बाकावर टेकत म्हणालो. आपण तिथून उठलो तेव्हाही आपल्याला गरगरलं होतंच. बस स्टॉपच्या दिशेने निघालो तेव्हा संध्याकाळचे सहा वाजले होते, तरी ऊन खूप जास्त होतं. रस्ता तर ओलांडून समोर बस स्टॉपकडे जाण्याची हिंमतच होत नव्हती आपली. तोंडाला कोरड पडली होती. निघताना कमीत कमी दोन घोट पाणी तरी प्यायला हवं होतं. कडक उन्हाळा, आदल्या रात्रीची मारहाण, दिवसभराचं काम आणि शरीरात अन्नाचा एक कणही नाही. म्हणून बस स्टॉपकडे जाताना आपल्याला चक्कर आली असणार. रस्ता ओलांडताना आपण कशाला तरी अडखळून खाली पडलो इतकंच आठवतंय. पण इथे आलो, या मऊ गादीवर झोपलो तसा आपला सगळा शारीरिक आणि मानसिक थकवाच संपून गेला. पंख्याच्या या गार हवेत छान झोप लागली. नाहीतरी आताशा कंटाळलोच होतो आपण या आयुष्याला. दिवसभर दहा दहा घरचं काम करायचं, राब राब राबायचं आणि शिवाय त्या खोपट्यात मार खात जगायचं. सकाळच्याला लवकर उठा, कपडे धुवा, झाडू मारा, घरच्यांना खायला करा आणि दिवसभर दहा घरची परत तीच ती कामं करत राहा. मग घरी गेलो की नवरा दारू ढोसून घरी येणार आणि रोजचा तमाशा करणार. मार मार मारणार, बका बका खाणार आणि वक्का वक्का ओकणार. मग सगळा पसारा आवरा नि गोधडीवर पाठ टेका. याला काही आयुष्य म्हणायचं? श्रोते हो, अशा खडतर आयुष्यापासून शेवंताची सुटका होते का? तिला कोण मदत करतं आणि या सर्वातून सुटण्यासाठी ती काय युक्ती करते हे सर्व जाणून घ्यायचं असेल तर ही कथा पूर्ण वाचावी लागेल. ही कथा माझ्या झरोका या कथासंग्रहात आहे आणि प्रकाशक आहे मधुश्री पब्लिकेशन पुणे. आपण जरूर या झरोक्यातून डोकावून बघा आणि त्यातील ही व अशाच अन्य कथांचा आस्वाद घ्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.